राज्यातील सर्व जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. या बातम्या अवघ्या काही मिनिटांपूर्वीच्याच आहेत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. वर्ष 2026 अखेर शेतकऱ्यांना मिळणार 12 तास मोफत वीज, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. राज्यामध्ये मध्यमवर्गीय व गरीबवर्गीय वीज वापरकर्त्याला सौर ऊर्जा अंतर्गत आणून मोफत वीज देण्यात येईल, असे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. राज्यातील लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी. आता या लाडक्या बहिणींना 1500 रुपयाऐवजी 500 रुपये मिळणार. जे लाभार्थी नमो शेतकरी योजनेचे लाभ घेत आहे, अशा महिलांना 1500 रुपयाऐवजी 500 रुपयांचा लाडक्या बहिणीचा हप्ता मिळणार आहे. नमो योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना लाडक्या बहीण योजनेमध्ये आता कपात केली जाणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा 20वा हप्ता मिळवण्यासाठी फार्मर ID काढणे शासनाने आता बंधनकारक केले असून शासनाच्या विविध योजनेचा लाभ घेण्यासाठी ॲग्रिस्टॅक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना ओळख क्रमांक म्हणजेच फार्मर ID card काढण्याचे आवाहन केले जात आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ शकत नसाल तर अजित पवारांनी राजीनामा द्यावा, नितीन राऊत. महायुती सरकारने दिलेल्या कर्जमाफीचे आश्वासन पूर्ण करावे. कर्जमाफी करू शकत नसाल तर अजित पवारांनी नैतिकतेच्या आधारे राजीनामा दिला पाहिजे, असे संजय राऊत यांनी सांगितले. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भामध्ये वादळी पावसाचा इशारा कायम. राज्यात अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण असून कमाल तापमानामध्ये चढ उतार सुरू आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तवली आहे. राज्यात आतापर्यंत 91,68,000 शेतकऱ्यांना ओळख क्रमांक देण्यात आला. ॲग्रिस्टॅक योजनेतून जमीन आधारशी जोडणार. शासकीय अनेक योजनांचा लाभ घेण्यासाठी ॲग्रिस्टॅक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना फार्मर ID काढण्याचे बंधनकारक केले आहे. EVM hack करता येते, निकालही फिरवता येतो, अमेरिकेच्या गुप्तचर विभागाच्या हाती पुरावे. तुलसी गब्बार्ड यांचा खळबळजनक दावा. इलेक्ट्रॉनिक म्हणजेच EVM मतदान पद्धती पूर्णपणे असुरक्षित असून बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात, असे अनेकांनी केली मागणी. पीक विम्यातून कंपन्यांना 11,000 कोटींचा नफा, शेतकरी मात्र कंगाल, कंपन्या मालामाल. देशभरात 50,000 कोटींचा नफा. पीक विमा कंपन्यांना देशभरातून तब्बल 50,000 कोटींचा नफा झाला असून त्यातून अनेक शेतकरी कंगाल झाले आहे. खताच्या दरामध्ये तब्बल 255 रुपयांची वाढ. खरीप हंगामापूर्वी शेतकऱ्यांपुढे अडचणीचा डोंगर. जून महिन्यापासून खरीप हंगाम सुरू होत असला तरी रासायनिक खताच्या किमती वाढवून शेतकऱ्यांना शासनाने झटका दिला आहे. DEP व 10-26-26 खताचे दर 255 ते 275 रुपयेपर्यंत वाढवण्यात आल्यामुळे शेतकऱ्यांच्या अडचणी वाढली आहे.
कृषी विभागाने दिला शेतकऱ्यांना इशारा, तात्काळ ई पीक पाहणी करण्याचे शेतकऱ्यांना आवाहन, नाहीतर फळपीक विमा अर्ज होणार रद्द. खरीप व रब्बी हंगामाप्रमाणे शेतकऱ्यांना उन्हाळी पिकांचेही फेरा नोंदविण्यासाठी म्हणजे ई पीक पाहणी करण्याचे आवाहन केले जात आहे.